शिवसेना-उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षात नारीशक्तीचा गजर, महिलांचा पक्षप्रवेश. वैशालीताई सुर्यवंशी यांनी केले स्वागत. वैशालीताई सुर्यवंशी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिंदाड येथील महिलांनी शिवसेना-उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश घेतला असून आज हा सोहळा पार पडला. पाचोरा-भडगाव मतदारसंघात वैशालीताई सुर्यवंशी यांच्या पाठीशी मोठी ताकद एकवटत असल्याचे अलीकडच्या काळातील पक्षप्रवेशावरून दिसून आले आहे. यात तरुणाईसह अनुभवी व ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांचा समावेश तर आहेच पण याच्या जोडीला भगिनी वर्ग देखील मोठ्या प्रमाणात शिवसेना-उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या झेंड्याखाली परिवर्तनाच्या लढाईत सहभागी झाले आहेत. या अनुषंगाने आज पाचोरा तालुक्यातील शिंदाड येथील महिलांनी पक्षात प्रवेश घेतला. यात कांचन राजेंद्र परदेशी, शांताबाई आनंदा चौधरी, मनीषा रवींद्र पाटील, निर्मलाबाई नामदेव चौधरी, रेखाबाई हिलाल पाटील, सरलाबाई कालिदास पाटील, सुरेखा विलास पाटील, सुवर्णा हरी चौधरी व नीलिमा शशिकांत निकम यांचा समावेश होता. शिवसेना-उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षात आलेल्या सर्व भगिनींचे वैशालीताई सुर्यवंशी यांनी स्वागत केले. परिवर्तनाच्या लढाईत आपल्या बांधवांच्या खांद्याला खांदा लावून भगिनी देखील मोठ्या संख्येने मैदानात उतरत असल्याबद्दल त्यांनी कौतुक केले. या प्रवेश सोहळ्याला उद्धव मराठे, शरद पाटील, अरुण पाटील, राहुल संघवी, शशिकांत ज्ञानेश्वर चौधरी, नाना वाघ, अभय शरद पाटील, अरुण तांबे, हरी अमृत चौधरी, दीपक वामन पाटील, रवींद्र भास्कर पाटील, शशिकांत बोरसे, प्रेमराज पाटील, संजय रामदास पाटील, अण्णाभाऊ परदेशी, प्रदीप बोरसे, अशोक धोबी, भागवत पाटील, प्रितेश जैन, जयश्री येवले, अनिता पाटील यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. रिपोर्टर आबा सुर्यवंशी, पाचोरा, जळगाव.